बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या फरीद खानला सुटका नाही, पोलिसांनी घेतली दोन दिवसांची कस्टडी. महापुरुषांचा अपमान करणाऱ्याला न्यायालयात झटका! फरीद खान दोन दिवस पोलिसांच्या ताब्यात. महापुरुषांविषयी आक्षेपार्ह लिखाण करणाऱ्या आरोपी फरीद सुलेमान खान याला अटक करण्यानंतर आज न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. ही धक्कादायक घटना माळीवाडा परिसरात घडली होती, जिथे महापुरुषांविषयी अपमानास्पद मजकूर लिहून पिशव्या उड्डाणपुलावरून फेकण्यात आल्या होत्या. या घटनेनंतर अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विशेष पथके तयार करण्यात आली आणि फरीद खान याला चोवीस तासात अटक करण्यात आली. आज न्यायालयाने दिलेल्या पोलीस कोठडीमुळे पुढील तपास वेगाने होण्याची शक्यता आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.